Kolhapur जिल्ह्यासह परिसरातील वृद्ध, निराधार आणि आजारी व्यक्तींची मायेनं देखभाल आणि सेवा करण्याचं काम माऊली केअर सेंटरच्या वतीनं करण्यात येतं. शहरासह जिल्ह्यात रस्त्याकडेला बेवारस अवस्थेत पडलेल्या अनेक व्यक्तींना उचलून माऊली केअर सेंटरनं आपल्या केंद्रात त्यांची सोय केली आहे. व्हिनस कॉर्नर चौकातही कित्येक दिवसांपासून एका जागी बसून असलेल्या एका वृद्धालाही माऊली सेंटरच्या संचालकांनी आपल्या केंद्रात दाखल करून मायेची ऊब दिली. कोल्हापुरातील व्हिनस कॉर्नरजवळ गेल्या अनेक दिवसांपासून एक वृद्ध बेवारस स्थितीत वास्तव्याला होता. या वृद्धाला अर्धांगवायू असल्यामुळे चालता येत नाही, त्यामुळे अनेक दिवस तो वृद्ध एकाच जागेवर बसून होता. त्यामुळे या ठिकाणी अस्वच्छता आणि त्यातून दुर्गंधी पसरली होती. दरम्यान त्या वृद्धाचे होत असलेले हाल पाहून काही नागरिकांनी माऊली केअर सेंटरला कळवलं. त्यावर संस्थेचे राहुल कदम, दीपक कदम आणि संचालकांची टीम रुग्णवाहिका घेऊन त्या ठिकाणी दाखल झाली आणि त्या वृद्धाची विचारपूस करून त्यांना आपल्या केंद्रात दाखल केलं. तिथं त्या वृद्धावर वैद्यकीय तपासणी, औषधोपचार करण्यात आले. आज अखेर अशा प्रकारचे 100हून अधिक वृद्ध बेवारस आणि आजारी ज्येष्ठ मंडळी माऊली केअर सेंटरमध्ये दाखल आहेत. त्यांची कुटुंबाप्रमाणे देखभाल आणि सेवा करण्याचं काम कदम बंधू आणि त्यांचे कुटुंबीय करत आहेत. संस्थेला संजय घोडावत फाउंडेशनचं पाठबळ लाभलं असून विविध दानशूर व्यक्तींच्या मदतीवर माऊली संस्था काम करत आहे.